नमस्कार, आपण पाहता IB7 news. उत्सव लोकशाहीचा, वारी लोकसभेची. राज्यात आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली. सामाजिक माध्यमातून अनेकांनी लोकशाही मजबूत करण्याचे आवाहन केले. या उपक्रमात उत्तम प्रयत्न केला. आपला अधिकार गाजवण्यासाठी देशाविदेशातून लोक आपल्या मूळ गावी परतले. वर्धा लोकसभामध्ये बरबडी या गावात नवदाम्पत्याने आपला मतदानाचा अधिकार गाजवला. लग्न समारोह उरकून ते आपल्या मूळ गावी आले आणि तिथे त्यांनी हा मतदानाचा अधिकार गाजवला. वर सोनल गुरनुले तर वधू पायल मोहरले असे या नवदाम्पत्याचे नाव असून त्यांनी आपला आपला लोकशाहीचा हक्क बजावला.